Audio Jungle. Audio Jungle.
बातमीपत्र आहे. बार्शी तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय श्री राजाभाऊ राऊत यांचा पराभव झाल्यामुळे बार्शी तालुक्यातील सैनिक चीन बॉर्डर सेवा करत असताना आदरणीय राजेंद्र राऊत म्हणजेच भाऊ यांची पराभवाची बातमी कळल्यानंतर सैनिकाचे अश्रू अनावर झाले आहेत. तो काय म्हणतो आपल्या ऑडिओ क्लिप मधून तुम्ही पहा, ऐका. कारण विचार करणारी गोष्ट आहे, एखादा आमदार, एखादे आपले राजेंद्र राऊत भाऊ आपल्या बार्शी तालुक्यासाठी एवढं कष्ट करतात, एवढा निधी आणतात आणि प्रत्येकाला आपलंसं करतात आणि तालुक्यात अभिमानानं वावरतात आणि त्यांचा पराभव झाल्यानंतर एक सैनिक आपले अश्रू अनावर करू शकत नाही. मग विचार करणारी गोष्ट आहे, बार्शी तालुका त्यांच्या पाठीमागे का नाही? हा व्हिडिओ तुम्ही ऐका आणि आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. प्रतिनिधी राहुल गुरव, D R news.
नसतं, रडत नसतं काय.
लय बेकार वाटलं सर. मी चायना बॉर्डरवरून तुम्हाला बोलतोय सर मी.
कुठे आहेत तुम्ही?
आता चायना बॉर्डरला आहे सर मी.
चायनाच्या बॉर्डरला आहेत का?
हा.
बरं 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 बरं. नका रडू, नका रडू, इतकं लांब रडत नसते.
अहो सर, पण काय काय माणसाने कमी केलं मला फक्त सांगा तुम्ही.
तेच तर, रडत नसते.
अहो, आमच्या गावामध्ये जर छप्पनचा लीड भेटला होईल आम्हाला वाटत पण नव्हतं.
होय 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 होय.
लय बेकार झालं सर.
मेजर, नका रडू. मेजर, नका रडू, नका रडू. इतकं लांब नसतं रडायचं.
अहो सर, आम्हाला कोण नाही हो, फक्त एकच वाली होता आपल्या बार्शी तालुक्यात.
नसतं नसतं नसतं. इतकं लांब लांब रडायचं नसतं हो. नका रडू, नका.
एवढे बेकार झालं ना सर.
आपल्या भागातील बातम्यांसाठी संपर्क राहुल गुरव, शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.